हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा वार आहे बुधवार. टायमिंग बघितलं तुम्ही, पहाटेचे वाजलेले आहेत पाच. तर फ्रीजमधून मी भाज्या वगैरे काढून ठेवल्यात, जे की आता तासभर तरी स्वयंपाक करायच्या अगोदर त्या मी काढून ठेवत असते. तर त्यानंतर मग चुळगुळणा वगैरे तोंड वगैरे धुतलं आणि आपलं पाणी प्यायला बसलेलं आहे. एक ग्लास असं निवांत बसून पाणी पिते, जरा वेळ मोबाईल वगैरे पाहते, एक पाचच मिनटं दोन मिनटं जास्तीत जास्त. आणि त्यानंतर लगेच आज मी गरमीचे कपडे काढलेले आहे धुवायला. ताई म्हणतील खरंच ताई तुम्ही तर माझ्यावर हसाल की थंडीचे कपडे, गरमीचे म्हणजे थंडीचे, थंडीच्या दिवसात जे आपण स्वेटर वगैरे घालतो तर ते स्वेटर राहिलेले आहे धुवायचे. आणि का राहिलेले आहे तुम्हाला सांगते ताईंनो, मशीन घ्यायची होती, वॉशिंग मशीन, आणि ती कॅन्सल झाली. गुढीपाडव्याला मला घ्यायची होती, तर ती काही कारणास्तव कॅन्सल झालेली आहे. तर आणि मशीन घ्यायची म्हणून मी हे कपडे पेंडिंग ठेवलेले होते, स्वेटर आमच्या चौघांचे चार. तर म्हटलं मशीनमध्ये ते धुता येतील, बरेच कपडे मी पेंडिंग ठेवलेले होते. तर मशीन कॅन्सल झाल्यानंतर ते पण कपडे बघा आठ दहा दिवस तसेच पडून राहिलेले आहेत आणि आज मी घेतलेले आहे ते धुवायला. तर आता पहिले स्वेटर ते काय करते मी, निरम्याच्या पाण्यामध्ये रिन पावडर घेतली आहे आणि त्या पावडरमध्ये भिजायला टाकते. म्हणजे माझे बाकीचे सगळे कामं होईपर्यंत किंवा रेग्युलर कपड्यांच्या टायमिंग येईपर्यंत हे कपडे चांगले भिजतील, चांगले दुपारपर्यंत जेवढा काय टाईम होईल तेवढ्या वेळ म्हटलं. तर असे काय मी काय करते, जेवढे काही कपडे धुवायचे असतील ना ते असे सकाळच्या वेळेमध्ये काढून भिजत ठेवते, म्हणजे मग ते चांगले भिजतात. तर आता टॉयलेट बाथरूम घासायला घेतलेलं आहे. ताईंच्या बरेच कमेंट असतात की ताई तू आंघोळीच्या अगोदर ज्यावेळेस तू पहाटे लवकर उठते त्यावेळेस तू टॉयलेट बाथरूम वगैरे घासत जा. तर या वेळेला पण मी टॉयलेट बाथरूम घासते आणि त्यानंतर दुपारच्या वेळेला सगळी कामं आवरतात, म्हणजे आपले कपडे फरशी, त्यावेळेला पण मग टॉयलेट बाथरूम घासून घेत असते. तर मग आता बघा हे कपडे भिजत ठेवले, टॉयलेट वगैरे घासलं हार्पिकनं आणि बाथरूमसुद्धा मग मी हार्पिकनंच घासते. आणि नळं वगैरे, नळं काय करते, रिन साबणच असतो बाथरूममध्ये, घासणी पण बाथरूममध्येच ठेवलेली आहे. आणि मग त्यांनी काय करते, असं पटकन असा हात मारून घेते आणि म्हणजे पाणी वगैरे शिंपडून स्वच्छ धुवून घेतलं. आणि त्यानंतर नॅपकिन, नॅपकिनने काय करते, नळं फक्त मी काय करते पुसून घेते. काय हे स्टीलचे नळं वगैरे असतात ना, त्याच्यावर पाण्याचे डाग उमटू नये म्हणून असं पुसून घेतलं. त्यानंतर गिझर वगैरे ऑन केला, गिझर ऑन करून ठेवते आणि बाकीची बाहेरची कामं जी काय आहेत ती आवरून घेते. तर त्याआधी बघा खिडक्या वगैरे सगळ्या अशा घराच्या ओपन केल्या, ज्या काय बंद होत्या त्या ओपन केलेल्या आहेत. आणि रात्रीचे एखादी दुसरी मी खिडकी उघडीच ठेवते.
त्यानंतर तुम्हाला मी बाहेरचं आज आवरलेलं काही सा दाखवलेलं नाही आहे. तर आंघोळ वगैरे झाली की पहिलं मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग आज तुळशीला पाणी वगैरे घातलेलं आहे. पहिलाच पीठ मळून घेतलेलं आहे. काय सांगते, टायमिंग होता जरा तुळशीला पाणी घालायला, म्हणजे पावणे सात वाजता माझं तुळशीला पाणी घालायला टायमिंग असतं. तर साडेसहालाच मग मी पीठ मळून घेतलं आणि ते ठेवलेलं आहे. तर ओलं कापड करून त्याच्यावर पिठा कणकेवर ठेवलेलं आहे. कितीही वेळ होऊ द्या, कणिक आपली कडक होणार नाही, निब्बर होणार. ओलं म्हणजे जास्त फारसं असं ओलं नाही आहे, त्यातलं घट्ट असं पाणी मी पिळून घेतलेलं आहे आणि ते कापड त्याच्यावरती टाकलेलं आहे. इथे मी तुम्हाला चिमण्यांचा आवाज ऐकवते आहे. तर इतका सकाळ सकाळ चिमण्यांचा किलबिलाट चालू असतो ना, काही विचारूच नका. तर आलेली होती फेरफटका बाहेर मारायला आणि तर फुलं तोडून घेतली झाडांची. तर फुलं अजून उमललेली नसतात. जास्वंदीची फुलं तर लवकर उमल उमलत नाही आहे, साडेसातच्या आसपास चांगली उमलतात. तर तुळशीला पाणी घालून घेतलं, तुळशीची पूजा करून घेतली. जी काय माझी रोजची रेग्युलर पूजा असते ती आवरून घेते. आज फक्त कामं आवरायचं चाललेलं आहे ताईनो. पटापटा सगळी कामं आज मी आवरलेली आहेत. ही सगळी कामं आज मी बारा वाजेपर्यंत आवरलेली आहेत. न मोबाईल बघता जर कामं आवरायचं म्हटलं ना तर खरंच ताईनो बारा वाजेपर्यंत सगळी कामं आवरतात. माझा मिस्टरांचा डबा, सगळ्याचा नाश्ता, स्वयंपाक पाणी सगळं आज आवरलेलं होतं. आज मो मोबाईल सकाळी उठल्यापासून, सकाळी फक्त मी दोनच मिनटं मोबाईल पाहिला होता, त्यानंतर मोबाईल मी पाहिलाच नाही आहे. शूटिंगला लावला होता, त्यानंतर आधीमध्ये अजिबात बिलकुल मी मोबाईल घेतलेला नव्हता. तर चला फ्रीजमधून मी रवा काढून घेतलेला आहे. तो रवा टाकलेला आहे एका बाजूला भाजायला आणि फक्त गरम कढईमध्ये मी प म्हणजे भाजून घेते. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये तूप टाकणार आहोत. इकडे मी लगेच मटकीची भाजी, जी काही सुकी भाजी लागते तर त्यासाठी मटकीची उसळ बनवते. तर त्यासाठी बघा तेलामध्ये मटकी फ्राय करून घेतली, जिरे मोहरीची फोडणी घातली आणि जे काय आपण वाटण बनवून ठेवलेलं होतं एक मास्टर ग्रेव्ही, ती ग्रेव्ही मी दोन चमचे त्यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर आपला रिफ्रेशसाठी म्हणजे नाही का थोडासा रिफ्रेश चांगला असा कलर यावा म्हणून काश्मीरी लाल मिरची पावडर, धने पावडर टाकलेली आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. या वे या वेळेला तुम्ही घरचा काळा मसाला, तिखट, मीठ, कोथिंबीर सगळं असं टाकून मिक्स करून घ्यायची. मस्त अशी झटपट आपली मटकीची उसळ ही झालेली आहे. ही मटकी मी रात्रीच भिजत ठेवलेली होती, त्यामुळे त्याला काही मोड वगैरे आलेलं नाही आहेत. तर आता मग भाजी सकाळी मी जे एक सुकी बनवायची होती काहीतरी म्हणून काय बनवावी म्हणून तीच मटकी मी टाकलेली आहे, म्हणजे त्याची भाजी केलेली आहे. तर थोडंसं मी पाणी ओतलं आणि पाणी ओतून असं रसरशीत अगदीच सुकी म्हणतात ना अशी फडफडीत ती नाही आहे केलेली, तर रस्सेदार केलेली आहे. रस्सेदार पण नाही आहे, थोडंसं असं लपथपी लपथपी कस काही म्हणा तुम्ही. आता भाजी शिजल्यानंतर तुम्ही बघत दाखवतेच मी तुम्हाला. तर आता इकडे रवा जो भाजायला ठेवलेला होता तर त्याच्यामध्ये ना तूप टाकून भाजून घेते. खूप सारं तूप टाकलेलं आहे. आज तुपातलाच शिरा बनवलेला आहे सगळ्यांसाठी नाश्त्याला. केव्हा तरी घरात शिरा बनला जातो, महिन्यातून एक किंवा दोन वेळा, मग तो खूप सारं तूप टाकून मी बनवते.
तर इकडे बघा, रात्री मी हरभरे पण भिजत ठेवलेले होते, त्याचबरोबर बदाम आणि बदाम पण आता मुलांना मग प्रत्येकी एक एक मुलांना पाच पाच बदाम देते, तर दोघांसाठी दहा बदाम मी टाकलेले होते शिजायला, सॉरी भिजायला. आणि इकडे लगेच मी हरभरा जो आहे रात्री भिजत ठेवलेले ते शिजायला टाकते कुकरमध्ये. त्याची एक ते दोन शिट्ट्या करून घेते. त्याची आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे. तर त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ, हळद, तेल टाकून हे हरभरे मी शिजवून घेतले. आणि असे शिजवलेले हरभरेसुद्धा मुलांना खायला द्यायचे किंवा आपणसुद्धा खायचे, खूप छान लागतात. बघा, पहिलं बालवाडीत आपण शाळेला जायचो तर उकडलेली उसळ हरभऱ्याची, चवळीची द्यायची, मटकीची असे खायला किती छान मस्त लागायचं ना. त्याच पद्धतीने असे हे शिजवून घेतले मी. तर इकडे ही मटकीची भाजी बघू शकता, अशा पद्धतीने ही झालेली आहे. मला ही भाजी दादाच्या टिफिनला द्यायची, त्याचबरोबर म्हणजे दिवसभर ते खातात मुलं, त्यामुळे अशी बनवलेली होती. इकडे आपला रवा चांगला भाजलेला होता, गरम पाणी केलं आणि त्यामध्ये ओतलेला आहे. पाणी खूप सारं ओतायचं आहे, रवा पाणी शोषून घेतो आणि त्यानंतर असा फडफडीत मोकळा मोकळा दिसतो. अजून साखर टाकायची बाकी आहे, तर बघा यावेळेला मी साखर टाकली. सगळं पाणी आटल्यानंतर साखर टाकायची, साखर मिक्स करून घ्यायची. त्या साखरेला सुद्धा थोडंफार पाणी सुटतं आणि ते पाणी सुटत सुटत रवा एकदम छान मस्त होतो आणि रव्याला त्या शिऱ्याला एक छान असा कलर देखील येतो. वरून पुन्हा मी एक तुपाचा चमचा सोडला आणि मिक्स करून घेतला. रवा हाताला अजिबात चिटकत नव्हता आणि त्याचबरोबर कढईला देखील चिकटलेला नाही. मस्त असा तुपातला मऊ लुसलुशीत असा शिरा तयार झाला आहे. झाकून ठेवून दिला, आपला नाश्तासुद्धा तयार झाला. इकडं मी जो हरभऱ्याचा कुकर लावला आहे तो सुद्धा होतोय आणि इकडे आपण कैरीची चटणी आज बनवतोय. तर कैरी घेतली आणि कैरीचे बारीक बारीक असे तुकडे करून घेतले. त्याचबरोबर ओलं खोबरं घेतले, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेला. हे सगळं आता मिक्स करून मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचं. सुरुवातीला पाणी न टाकताच हे वाटण करून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. सुरुवातीला जाडसर हे वाटण तयार होतं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे. कितपत आपल्याला रसरशीत अशी चटणी हवी आहे, पण मला असं वाटतं रस थोडीशी चटणी म्हटलं की कशी त्याला एक थिकनेसपणाच पाहिजे. तर त्याच पद्धतीनं मग मी थोडंसं पाणी ओतलं, एक चार ते पाच चमचे असं, आणि मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं वाटण तयार करून घेतलं आणि आता त्याला तडका देण्यासाठी मी गरम तेल करून घेतले. जिरे मोहरीची चांगली फोडणी घातली आणि तो तेल थोडंसं थंड झालं की त्यामध्ये हिंग आणि कढीपत्ता टाकून घेतला आणि मस्त असं तडतडलं आणि ते तडका जो आहे तो मी या चटणीवरती टाकलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकता कैरीची चटणी आपली तयार झालेली आहे. तयार कैरीची चटणी लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, नाहीतर त्याचा रंग बदलू शकतो. त्यानंतर मग मी रस्सा भाजीची तयारी करते. तर रस्सा भाजी करण्यासाठी कांदा, टोमॅटो वगैरे कट करून घेते. तुमच्याच कमेंट असतात की किचन ओट्यावर कटिंग करू नका ताई, तर म्हणून मी वेळेवरती खाली बसून असं कट करून घेतलं. जी काही मटकीची भाजी होती तीच काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये दुसरी भाजी फोडणीला घालते. तेल टाकलं, जिरे मोहरीची फोडणी टाकलेली आहे. त्यानंतर कांदा टाकला. कांदा हलकासा परतला की त्यामध्ये हळदी पावडर, धने पावडर आणि टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो चांगला परतून घेतला की त्यामध्ये तिखट मीठ टाकलेलं आहे, काश्मीर लाल मिरची पावडर टाकली आणि शिजवून घेतलेले हरभरे दिलेले आहे टाकून.
त्याचबरोबर मी दोन तीन चमचे हरभरे मिक्सरमधून फिरवून घेतले होते, ते पण पेस्ट टाकली आणि त्यानंतर शिजवून घेतलेलंच हरभऱ्याचं पाणी होतं तेच मी थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये टाकत आहे. यावेळेला मी गॅसची फ्लेम मी फुल केलेली होती, म्हणजे पाणी टाकताना ते पाणी पटकन असं गरम होतं आणि फोडणी चांगली बसते. तर उरलेलं पण पाणी जे होतं ते पण टाकून घेतलं आणि मस्त अशी हरभऱ्याची भाजी मी बनवून घेतली. ज्यावेळेस आपण रस्सा भाजी बनवतो ना त्यावेळेस त्या कढईवर ना अर्धवट झाकण ठेवायचं, म्हणजे त्या भाजीला चांगली अशी तर्री येते, रंग खूप छान सुंदर लाल भडक असं दिसतो. एवढा स्वयंपाक होईपर्यंत सकाळचे नऊ वाजलेले होते आणि आता मी चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत. भाजी नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता मी चपात्या बनवून घेते. पीठ आपलं सकाळी कधी बन मळलेलं आहे तर आत्तापर्यंत पिठाला म्हणजे काही झालेलं नव्हतं, खूप छान उलट चांगलं मुरलं गेलं होतं. आणि जे काय आपण ओलं कापड करून असं घट्ट पिळून घेतलेलं ते कापड ते कापड असं झाकून ठेवलं होतं ना कणिक, त्यामुळे कणिक खूप छान मस्त स्मूथ झाली होती. पुन्हा एकदा मी कणकेला मळून घेतली आणि आता चपात्या लाटून घेत आहे. तर दादाचं टायमिंग चेंज झालेलं आहे, जसं की मी म्हटलं त्याचे क्लास चालू झालेले आहेत, आता स्कूल नाही आहे. तर त्याचे क्लास सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत असतात, तर त्यामुळे दहा वाजेपर्यंत म्हणजे तो सकाळी घरातून साडेनऊला निघतो. तर आता मी नऊ वाजता मी चपात्या लाटायला घेतलेल्या आहेत. तर चपाती बघितली का मी कशा पद्धतीनं फोल्ड केलेली होती, घडी केलेली होती, म्हणजे आपण उंडा भरतो त्या पद्धतीनं असं आतमधून तेल आणि पीठ लावून पण सुरुवातीला पहिली चपाती मी करून घेतलेली होती. पण ती चपाती तुम्हाला मी दाखवली नाही आहे, अजिबात बिलकुल चपाती फुगलेली नाही आहे. मी माझ्या तशा चपात्या केल्या ना बिलकुल फुगत नाहीत, थोडीफार फुगते, पण आपली जी काही सवय झालेली असते ना घडीची चपाती करायची, आणि तशीच चपाती मी बनवून घेतली, लाटून घेतली आणि मस्त असे त्याला पदर पण सुटतात आणि ती चपाती खूप छान अशी फुगते देखील. तर केव्हा तरी अशी होतं की त्या चपाती माझ्या अशा फुगतात, पण शक्यतो फुगत नाही आहेत. तर असो नेहमीप्रमाणे माझ्या ह्या रोजच्या चपात्या असतात घडीच्या, त्या मस्त अशा टम्म फुगलेल्या मऊ लुसलुशीत. आणि अशा पद्धतीने कणिक तुम्ही भिजवून बघा ताईंनो, ओलं कापड त्याच्यावर ठेवायचं झाकून, घट्ट सुरुवातीला कणिक मळायची आणि ओलं कापड त्याच्यावर झाकून ठेवायचं. तास दोन तास त्या कणकीला काहीही होत नाही. तर आता दादानी त्याचा नाश्ता वगैरे केला, जेवण केलं, बदाम खाल्ले आणि टिफिनसुद्धा भरलेला आहे, पाण्याची what bottle वगैरे तो भरून घेत आहे. त्याला जायला थोडा टायमिंग आहे, तर त्याच्या पप्पांचा चहा वगैरे व्हायचा, त्याचे पप्पा त्याला सोडतात. आता स्कूल बंद झाल्यामुळे बस वगैरे नाही आहे, तर पप्पा त्याला सोडतात आणि त्यांना तो चालत येतो. तर तोपर्यंत माझा किचन ओटा वगैरे सगळा बघा आवरून मी घेतलेला आहे. तर यांचा चाललेला आहे चहा, यांना माहिती नव्हतं मी कॅमेरा व्हिडिओ ऑन आहे. तर घरामध्ये ना गावाकडून आजी आजोबांचे फोन आलेले होते, तर एकादशी आपली महादेवाची एकादश वगैरे कधी आहे कधी नाही ते विचारत होते, तर ते त्यांना आम्ही सांगत होतो. तर ताईनं दादा तुम्हाला बाय करतोय, तर तो निघालेला आहे आता स्कूलमध्ये. समीक्षा मॅडम बघा आंघोळ नाश्ता वगैरे सगळं बदाम वगैरे खाऊन नेलपेंट लावत बसलेले आहे सोफ्यावरती. सकाळचं अंथरूण अजून पडलेलं आहे, वाजलेले आहेत साडेनऊ. तो साडेनऊ वाजता घरातून बाहेर पडूला आणि त्याला सोडून साहेब घरीसुद्धा आलेले आहेत. किती दहा पाच ते दहा मिनटं लागतात सोडून यायला गाडीवरती. तर आले ते बसलेले आहेत आणि अंथरूण अजून पारूसं तसंच पडलेलं आहे. तर म्हणजे झाडू वगैरे मुलं मारतात तिथले तिथं सकाळचा. मी निम्मा फार निम्मा हॉल माझ्या सकाळचा आवरून होतो, तर थोडाफार राहतो ते मुलं आवरतात.
तर अंथरुणाच्या घड्या वगैरे सुद्धा घालून ठेवतात आणि कधी मनाला आलं तर त्या आतमध्ये उचलून ठेवतात, नाही तर मग तसंच सोफ्यावरती पडतं. ते ठेवलं आणि फ्रीजमधल्या वस्तू ज्या काय भाज्या वगैरे आहेत त्यासुद्धा ठेवल्या. त्यानंतर घरामध्ये इकडे तिकडे पडलेल्या वस्तू असतात. मुलं बऱ्याच वेळा सकाळचं खूप सारं साहित्य बाहेर आलेलं असतं, म्हणजे कांगवे असतील, पावडर डब्बा असेल, इतर कपडे असतील, ते सगळं असे व्यवस्थित जिथल्या तिथे ठेवून दिलं. खिडकीसुद्धा, खिडकीमध्ये पण बऱ्याच वस्तू पेन वगैरे असतात, मुलंसुद्धा सकाळच्या वेळेमध्ये ते काढून बसतात, तर ते व्यवस्थित ठेवलं. कपड्याच्या घड्या घालून ठेवून दिलं. जास्त पसारा कशाचा होत असेल तर तो कपड्यांचा, ते पण ठेवून दिलं. त्यानंतर सोफ्याच्या पाठीमागून वगैरे सकाळचा असा झाडू मारून घेते. चार पाच दिवसातून असा हा झाडू मारून घेत असते ताईंनो मी, किंवा आठवड्यातून. तर घर सगळं व्यवस्थित असं आवरून घेतलं हॉल. आणि त्यानंतर आलेले आहे आता भांडे घासायला. सगळं असं भाज्या, नाश्ता जो काय आहे तो सगळं असं काढून ठेवलेला आहे. भांडे सगळे रिकामे मी केलेले होते, फक्त आता घासायचे बाकी आहेत. असं एकदम एका वेळेस सगळा स्वयंपाक झाला ना तर ते भांडे पण रिकामे होतात आणि ते भांडे घासायलाही बरं पडतं. पण शाळेचं टायमिंगसुद्धा आगमागं असलं किंवा ह्यांचा डबा, मुलांचे दादाचा डबा आठला, समीक्षाचा डबा दहाला, ह्यांचा डबा दोनला, असं टायमिंग असलं ना तर माझं नुसतं काम किचन ओट्यावरचं तीन वाजेपर्यंत ताईंनो आवरत नाही. भांडेसुद्धा तीन वाजेपर्यंत पडतात. पण आज बघा दादा दहाला गेल्यानंतर नऊ वाजेपर्यंत सगळा माझा स्वयंपाक झालेला होता, कारण की रे कंटिन्यू रेग्युलर कंटिन्यू मी तो स्वयंपाक केला ना त्यामुळे पटकन आवरला. नाहीतर मग आधेमध्ये मग ती चपात्या करायला मला एक तास जातो, मग एक भाजी करा, परत आधेमध्ये चपात्या लाटा, मग असं मग खूप वेळ जातो. किंवा एक जणाचा नाश्ता आहे, ह्याचा त्याचा नाश्ता. आज सगळं एकदम असं बरोबर झालेलं आहे, त्याच्यामुळे कामं पटापट आवरलेले आहेत किंवा ते कामं पटपट आवरणं आवरलेली आहेत मी, आणि त्याचा आज मी ध्यास घेतलेला आहे. तर चला आता भांडे बघा घासले सगळे असे आणि धुवून घेतलेले आहेत. आणि जे काही कढया, कुकर, तवा आणि पिठाची परात असेल ना ते सुरुवातीला तरी घासते किंवा शेवटी तरी घासते. जे काही स्टीलचे भांडे असतात ना ते सेपरेट घासते, म्हणजे त्याच्यावरती तेलकटपणा पण जात नाही आहे, खरकटं त्याला जास्त असं लागत नाही आहे. दुधाची साई वगैरे, दुधाचं पातेलं वगैरे असतं, चहाचे भांडे, म्हणजे हे सगळं असं एकत्र मी करत नाही, वेगळी ती भांडे ठेवते आणि स्टीलची भांडे वेगळे घासते. त्यामुळे ती व्यवस्थित अशी चकचक व्यवस्थित चमकली जातात किंवा निघतात ते. तर त्यानंतर गॅस शेगडी बघा माझी धुण्याची पद्धत, सगळे भांडे वगैरे घासून झाल्यानंतर त्याच्यावरचे जे काही गॅस शेगडीवरचे जे काही स्टँड आहेत ना ते घासून घेते. ते सुद्धा मग बाजूला ठेवले घासायला. ते पण भांड्यामध्ये मी टाकत नाही आहे, कारण की भांड्यामध्ये आपले काचेचे ग्लास, काचेचे कप असतात आणि ते घास फुटण्याची शक्यता असते. ते स्टीलचे जे काही रॅक जा स्टँड आहेत ना ते जाड असतात आणि त्यामुळे ते अलगच मी धुवत असते, सेपरेट असं बाजूला ठेवते. तर ते पण धुवून ठेवलं आणि गॅस शेगडीवरून बघा जास्त असं पाणी ओतलेलं नाही आहे. घासणी घेतली, थोडंसं पाणी शिंपडलं आणि जिथल्या तिथंच असं तिथल्या तिथेच काय केलेलं आहे, साबणाचा हात मारून पुसून घेतलेला आहे. आणि तेच घासणी बघा जी काही गादीची आहे बघा तुम्ही मऊ अशी बघा घासणी आहे, तुम्ही पाहताय आता माझ्या हातामध्ये, तर ती घासणी ना पाणी शोषून घेते. तर तीच घासणी मी पुन्हा फिरवली आणि त्या पा घासणीनं सगळा जो काही साबणाचा फेस होता ना तो सगळा त्याच्यावरचा निघालेला आहे आणि परत पुन्हा मी कापडाने ते पुसून घेतलेलं आहे. खूप सारं पाणी ओतलं ना मग इकडे आपलं स्टॅ भांडे असतात, भरणे असतात, मग त्याखाली सगळं पाणी जातं आणि ते काढायला खूप वेळ जातो. त्यामुळे असा रोजचा किचन ओटा गॅस सगळी पुसून घेतली ना तरी मस्त चकाचक दिसतं. आणि आठवड्यातून एकदा मग खूप सारं पाणी ओतून किचनची टाईल किंवा कडेकोपऱ्यापासून घासून पुसून घेतलं तरी होऊन जातं, तरी हे चालतं. तर बघा मस्त निघालेलं आहे का नाही किचन ओटा. सगळं जेवण वगैरे मी बाजूलासुद्धा काढून घेतलं, म्हणजे ठेव आणि त्या खालचंसुद्धा कपडाने पुसून घेतलेलं आहे. कापड थोडं ओलं करायचं किंवा मग लायझॉलच्या पाण्यातून किंवा डेटॉलच्या पाण्यातून कापड घ्यायचं आणि त्या कापडाने सगळं असं पुसून घ्यायचं आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना गॅस शेगडी किचन ओटा आपल्याला किचन हे नेहमी स्वच्छ ठेवावं लागतं. आता हल्ली आंब्याचे रस किंवा असं दूध, दही, ताक आपण करत असतो, त्यांनी काय होतं माशाच खूप होतात. तर त्याच्यावरचा एक मी व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहे ताईनं थोड्या दिवसामध्ये. तर आता बघा सगळं किचन ओटा वगैरे सगळं आवरून घेतलं आणि सिंकच्या आजूबाजूचा जो काही पेस आहे ना, टाईल असेल ते सुद्धा कोरडी करायची, त्याच्यावर सुद्धा ओलसरपणा ठेवायचा नाही आहे. तर बघू शकता मस्त असं थोड्याच वेळामध्ये अगदी किचन टापटीप झालेलं आहे, स्वच्छ क्लीन झालेलं आहे. तर आता पाण्याचा ग्लास भरून घेते. खूप वेळ झाला मी कामामध्ये बिझी आहे आणि साहेबांना पाणी दिलेलं नव्हतं, तर आता पहिले मी त्यांना पण पाणी देते आणि त्यानंतर मग मी सुद्धा पाणी पिणार आहे. तर असं आपण काम करत असताना आधेमध्ये ना त्यांनाही पाणी नेऊन द्यायचं नवऱ्याला आणि आपणही एक ग्लास पाणी प्यायचं. बघा त्यांच्याही चेहऱ्यावर हसू येतं आणि ते पण फ्रेश असतात राहतात आणि आपणही छान राहतो. आपणही एक ग्लास घ्यायचा त्यांच्यासोबत पाणी पित बसायचं. तर त्यानंतर टायमिंग बघितलं अकराला दहा कमी आहेत. तर चला म्हटलं दहा मिनटात आपण फरशी पुसून घ्यावी आणि त्यानंतर मग अकरा ते बारा एक तास कपडे धुवायला द्यावेत, म्हणजे साडेबारा साडेबारापर्यंत दीड तास मला स्वेटर वगैरे भिजत टाकलेत ना तर दीड तास लागणार आहे कपडे धुवायला. तर अकरा ते साडेबारा हे दीड तास मी कपड्याला देणार आहे. तर दहा मिनटामध्ये मग मी सगळी फरशी परत खिडकीतून सुद्धा बघा धूळ जमा होते खिडकीमध्ये, ती सुद्धा पुसून घेतली. सोफ्यावरती सुद्धा खूप सारे धूळ वगैरे माती जमा होते, ती पण पुसून घेतली. एक ओलं कापड आणि एक सुक्कं कापड हातामध्ये घेतलेलं आहे. सुक्कं कापड एक ब्लाऊज पीसचं आहे, त्याने काय होतं स्वच्छ पुसलं जातं, पाणी वगैरे निघतं आणि त्याचबरोबर त्याचे धागे वगैरे असं पांढरं नाही का एखाद्या कापडाचं चिकटतं, तर ते सुद्धा चिट चिटकत नाही. असं ब्लाऊज पीसचं कापड घेतलं तर अगदी छान क्लीन निघतं. तर ओल्या कापड आणि एक सुकं कापड असं प्रत्येक वस्तूवरून मारून घेतलं, मस्त असं सगळं घरातलं फ्रीज, टी व्ही, कपाट आणि टेबल ह्या सगळ्या वस्तू चकाचक झालेल्या आहेत. तर त्यानंतर मग शेवटी फरशी पुसून घेते. हे हे कामं करायला मला फक्त दहा मिनटं लागलेली आहेत. म्हणजे मी झाडू तर स्वच्छ मारून घेतलेला होता आणि किचन ओटाही देखील आवरून घेतलेला होता, त्यामुळे फरशी आणि इतर सगळं फर्निचर पुसायला मला दहा ते पंधरा मिनटं खूप झाले.
तर मग कपडे धुवायला मी रिकामी आहे. कपडे खूप सारे म्हणजे आज मी स्वेटर हे सगळे भिजत टाकलेले होते आणि रेग्युलर कपडे तर ते तर पहिल्यांदा सुरुवातीला मी रोजचे रेग्युलरचे कपडे आहेत ते धुवून घेतले आणि मग त्यानंतर जे काही स्वेटर वगैरे भिजत ठेवलेले होते ते धुवून घेतले सेपरेट, कारण की ते खूप मळलेले असतात किंवा ते रेग्युलर कपड्यात रोजच्या आपल्या कपड्यात नको मिक्स करायला, म्हणून ते शेवटी धुवून घेतले. मस्त असे पिळून घेतले बादलीमधून पाण्यामधून आणि ते आता मी सुकायला टाकते. सगळे कपडे सुकून टाका सुकायला टाकून येते. तर ताईनो अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या कामाचं नियोजन करून काम आवरली तर नक्कीच तुमचीसुद्धा कामं अगदी सकाळच्या वेळेपर्यंत बारा वाजेपर्यंत सगळी कामं आवरतील.
तर ताईनो बघा साडेबाराला अजून दहा मिनटं बाकी आहेत. आवरलेलं आहे, सगळी कामं झालेत, बाकी आहे फक्त जेवण. थाळी दाखवेन आजची तुम्हाला आणि व्हिडिओचा एंड करेन. तर असं होतं माझं आजचं पहाटे पाच वाजल्यापासूनचं ते बारा वाजेपर्यंतचं रुटीन. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला करा. तर चला मग आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर ताईंनो अशी आहे आपली सकाळची जेवणाची थाळी. तर असं ताईंनो आजच्या व्हिडिओचं मग करते इथंच एंड. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.